नमस्कार. कैरीचे आपण वेगवेगळे प्रकार बघितले, जसं की कैरीचं इन्स्टंट पन्ह कसं करायचं, अगदी पन्ह कसं साठवून ठेवायचं, कैरीची डाळ वगैरे. तर आज आपण बघणार आहोत Kairichi Kadhi कशी करायची ते. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूयात. कैरी जी अवेलेबल असेल ती कैरी आपण घेऊ शकतो. त्यानंतर डाळीचं पीठ घेतलेलं आहे मी इथे, त्याला आपण बेसन देखील म्हणतो. ओलं खोबरं, सुकं खोबरं घेतलं तरीही चालेल. तूप, साखर, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, जिरे, हळद, मीठ आणि मोहरी. सगळ्यात पहिल्यांदा आपण कैरीची साल काढून घेऊयात. इथे मी कच्ची कैरी वापरूनच कढी केलेली आहे. आपण कैरी उकडून त्याचा गर काढून देखील कढी करू शकतो. अगदी बारीक बारीक काप करून घ्यायचे, जेणेकरून आपण मिक्सरमध्ये फिरवताना ही कैरी लवकर बारीक होईल. याआधी मी आपल्या चॅनलवर कैरीच्या बऱ्याचशा रेसिपीज शेअर केलेल्या आहेत, तर त्या नक्की जाऊन चेक करा. हे बघा, अशा प्रकारे बारीक असे काप करून घेतलेले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात आपण. त्यानंतर ओलं खोबरं घेते मी इथे. सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. खोबरं घालण्याचं कारण हेच की थोडासा कैरीचा जो आंबटपणा आहे तो कमी होईल. आता थोडीशी मिरची घालणार आहे, साधारण एक मिरचीचे तुकडे करून घेतले आहेत इथे. डाळीचं पीठ तीन चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. साखर, कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर वर गार्निशिंगसाठी ठेवूयात. सुरुवातीला पाणी न घालताच बारीक करून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी मी नंतर बारीक करून अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण कढई गरम करूयात. तुपाची फोडणी मी इथं देणार आहे, त्यामुळे इथं मी तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की आपण जिरे मोहरीची फोडणी देऊयात. त्यानंतर कढीपत्ता आणि जी आपण कैरीची पेस्ट करून घेतलेली आहे ती यामध्ये घालूयात. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण आता सध्या दाटसर दिसत आहे. आपण त्यामध्ये भरपूर सारं पाणी घालून थोडं पातळ अशी मस्त कढी करणार आहोत. थोडंसं पाणी घालूयात आणि अगदी किंचित अशी हळद घालायची आहे. छान असा कलर येईल आणि मस्तपैकी उकळी काढली की आपली कढी तयार आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि साखर जर लागणार असेल तर वरून तुम्ही साखर देखील घालू शकता. आणखीन थोडं मी पाणी यामध्ये घालतीये. घट्ट कढीपेक्षा थोडीशी पातळ कढी मला आवडते, त्यामुळे मी इथं पाणी थोडंसं जास्त घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी मस्त अशी उकळी आली की आपण पोळीसोबत सर्व करूयात किंवा भातासोबत सर्व करूयात.
वरून मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. हे बघा किती छान कलर आला आहे आणि मस्त अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. आपली कढी छान अशी उकळून तयार आहे. आता आहे टेस्टिंग टाईम. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी यूट्यूबवर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा. धन्यवाद.